नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, टीव्ही न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी नईम चटर्जी ग्राउंड रिपोर्ट कलेक्ट करत आहे उमराणीमधून. आता चालू झालेलं आहे महाराष्ट्राचा लोकशाहीचा उत्सव. या उत्सवामध्ये निवडणुकीदरम्यान आपण ग्राउंड रिपोर्ट कव्हर करत आहोत उमराणीमधून. उमराणीमध्ये मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि प्रत्येक बूथ हे पूर्णपणे भरलेले आहे. ला- बाहेर वृद्ध असू दे किंवा नव अं, नौजवान असू दे, सर्वजण मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आज पोलिंग बूथवरती आलेले आहेत. याच अनुषंगाने आपण आपल्या पाठीमागे पाहत आहोत, हे सर्व मतदारच आहेत आणि काही नेतेही आहेत. उमराणी गावामध्ये एक चुरस दिसत आहे, हात, कमळ आणि टेबल. या अनुषंगाने काँग्रेसला म्हणजे हाताला किती उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे?
आम्हाला काँग्रेसला हाताला येतं मतदान, कमीत कमी साठ टक्के पर्यंत मतदान होतं इथं.
म्हणजे इथं चुरस आहे की नाही?
हा, चुरस आहे, चुरस आहे.
कमळाचा कसा प्रतिसाद आहे इकडे?
कमळाचं परिस्थिती परिस्थिती त्यांना पण असं इथं तीस पस्तीस टक्के पर्यंत मतदान होईल त्यांना पण.
दादांचं या गावाला वेळणं जाणं असतं का? व्हिजिट असते, भेट असते का?
हो, असतं, हा, असते, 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 भेट असते.
भेट असते.
हो, असते.
तर हे आहेत आपले आपला साहेब, ज्यांनी काँग्रेसबद्दल सांगितले आहेत. आपण एकदा हनुमंत सिंदूर यांच्याशी एकदा बोलून बघूयात त्यांचं काय म्हणणं आहे. हनुमंतजी, नमस्कार.
नमस्ते.
अ, काँग्रेस हा उमराणीचा एक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो किंवा आपण असंही म्हणू शकतो की काँग्रेसला इथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्या अनुषंगाने कमळ हेही इथं आपल्याला प्रचारादरम्यान दिसत आहे. तर काँग्रेसला हा कसा म्हणजे कोणत्या प्रकारे फायदा देणार आहे उमराणी गाव?
गेल्या लोकशाहीचा विचार करता आम्ही जे आता जे लोकशाहीच्या निवडणुका झाल्या, या लोकशाहीच्या या निवडणुकीच्या मध्ये देखील उमराणी गावांना संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये की उमराणी गावांना दोनशेच लीड या ठिकाणी सर्व का- काँग्रेस प्रेमींनी विशालदादांना दिलेलं होतं. त्याचबरोबर आजही या ठिकाणी उमराणी गावामध्ये काँग्रेसला अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि अतिशय तरुणामध्ये, वयोवृद्धामध्ये सर्वांचा अतिशय चांगला काँग्रेसला प्रतिसाद आहे की दादांनी जे काम केलेलं आहे, म्हणजे विशेष म्हणजे काम म्हणजे जे खोजनवाडी तलावामध्ये गावामध्ये पाणीची टँकरनं चालू होते.
एक मिनिट थांब,
आता जर पाणी जे गावामध्ये नळांना पाणी यायला लागलेलं आहे ते फक्त विक्रम दादामुळेच यायला लागलेलं आहे. त्यामुळं अं, अनेक महिलांमध्ये एवढं वा- असं वातावरण निर्माण झालं की जे आपल्याला पाणी नळाला येत आहे ते विक्रम दादांच्यामुळे येत आहे. त्यामुळं अं, सर्व लोकांच्या मध्ये, नागरिकांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि कमीत कमी साठ टक्के मतदान या ठिकाणी काँग्रेसला होणार आहे.
म्हणजे दमदार पाणीदार आमदार ही जी ओळख आहे दादांची, हे उमराणी गावामध्ये शोभून दिसते.
हा, शोभून दिसतंय आणि येथून पुढील कालावधीमध्ये देखील आणि शंभर टक्के दादा हे निवडूनच येणारच आहेत.
धन्यवाद.
तर या संदर्भात आपण जाणून घेतलेले आहे की काँग्रेस प्रेमी आणि इतर जे काँग्रेस समर्थकांचं जे काय त्यांचं मत आहे. आपल्यासोबत आमीन कलमडी हे जोडलेले आहेत, तर आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया की उमराणी गावातला ग्राउंड रिपोर्ट. अमीन साहेब, इथे जो ग्राउंड रिपोर्ट मध्ये आपण चेक करत आहोत की प्रत्येक बूथवरती गर्दी लागलेली आहे, या अनुषंगाने काँग्रेसला किती उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे?
या ठिकाणी बघितलं तर काय नाही, साठ ते पासष्ट टक्के आपलं इथं काँग्रेसचा विजय होणार आहे. आणि गेल्या लोकसभेमध्ये जसं लो आपल्याला पक्षाने तिकीट नाही दिलं तरी अपक्षाचा आपण काय नाही या ठिकाणी विजय घोषित केलेला आहे. आणि ह्या जत तालुक्यामध्ये देखील आपण काय नाही महाविकास आघाडीतर्फे आपले दादा उभारलेले आहेत, त्यांना भरघोस मताने तीस ते चाळीस हजार मतांनी आपण लीड देणार आहेत. हे आपलं अं, दादा निवडून येणार आहे, ते विजय पक्की आहे.
धन्यवाद. एकंदरीत बघता विजय विक्रमदादांचा विक्रमदादांना लीड देण्यासाठी उमराणी गाव उत्स्फूर्त आहे. मी नईम चटर्जी, हा ग्राउंड रिपोर्ट मी कव्हर करत आहे टीव्ही न्यूज मराठीसाठी फ्रॉम उमराणीमधून.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.